हाय ग. नमस्कार, या लाईव्हला सर्वजण. लय लाईव्ह झालं. पिशवीत काय ठेवतोय? ती म्हणली तुला ऑनलाईन आली की, ही म्हणती ते बघ, ते बघ, ती आली, ती आली. म्हणलं तू म्हणली नाही तिला ती कोण. नमस्कार नमस्कार अर्चनाताई. झोपा झोपा निवांत. नाही ग, आताच तर पडली, आताच पडली. जेवण झालं 3, 3:30, 4ला. आता जरा पडले, तर म्हणलं चल बाई लाईव्ह तरी सुरू करेल का. हो, पोरांचा धिंगाणा चालला होता आता. आता चल बाई म्हणलं लाईव्ह तरी घ्यावी. बोल, झालं का चहा पाणी तुझं? आला का मुंबईला? हो, आले की कालच. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सीसीवर भरपूर लोक असतात पण कवरत नाहीत. स्वप्नीला मी पण आले. हो का, कधी आली? स्वप्नील आला एक नंबरला एक. Thank you Swapnil. झालं का चहा पाणी स्वप्नील? तू कधी आली अर्चनाताई? काल सकाळी. हो का, मी काल रात्री आले. होय ग, कशाने आले? तुमच्या गाडीमधून आले का? पाऊस आहे का तुमच्या इकडं? स्वप्नील दारू नाही पित मी. चहा पाणी म्हणलं, दारू कुठे म्हणले तुला? दारू म्हणलेच नाही तुला, तुम्हाला नाहीच म्हणतोय, चहा पाणी म्हणलं तुला. पाऊस आहे का रे नाशिकला स्वप्नील? आमची गाडीमध्ये. हो का?
बघू काय पिक्चर बघतोय. जाणार.
मी ऐकलं ग. तू ऐकलं का दारू? तू बाबा काय बी ऐकशील, तुझं काय नाही ग. नाही का ग? आणि इकडं पाऊस आहे मुंबईला लय. चला बाय. बरं अर्चना ताई, ये परत. बोल स्वप्नील. चक्रम आहे मी. हो का? किती चक्रम आहे. चला चहा करायचा आहे. हो का? कर कर. तू कस काय चक्रम? तुला लय बुद्धिमान आहे बाबा. तुला कोण म्हणन चक्रम शान्या? कोण वहिनी म्हणती वाटत तुला चक्रम? वहिनी म्हणती वाटत तुला, वरूनच म्हणतोय. जालन्याला पोचला का मग त्या दिवशी? किती वाजता पोचला रे? हा बरं बरं बरं, तुला तसंच पाहिजे. त्या दिवशी जालन्याला किती वाजता पोचला? सकाळी म्हणजे रात्रीच निघाला वय. तुम्हाला रात्री झोपतो मग पहाटे निघाल. नमस्कार सागर दादा. सकाळी 9 वाजता. हा का, म्हणजे पहाटे लवकर निघालास. आता किती दिवस तिथे जालन्यामध्ये?
ताई, आवाज कसला येतोय? फॅनचा. बंद होता ना 10-12 दिवस गर्र आवाज त्या फॅनला जाळा नाही. लय आवाज येतो अगं त्या फॅनचा. चक्रम आहे तुम्ही कसे असे म्हणते. <laughs> हो का? वहिनी होती का? ओके. आता घरी आहे मी. हो का? आला पण लगेच आला मग. माझ्याकडे दे फोन, मग वहिनीला सांगते बाई माझा भाऊ चक्रम आहे कसं आहे. चक्रम होता तर लग्न कसं लावलं बाई त्याच्याबरोबर. आता घरी आहे. मग केवढं सुद्धा कट कशाच असं नाही जातात गुतलं. काय खाल्लं रे मी सकाळी? हो, कालच संध्याकाळी आलो मी. हो का? म्हणजे एक दिवसासाठीच गेलता. मला वाटलं जास्त म्हणजे 8-10 दिवस आहे का काय. अर्चना ताई लाईक करून नाही गेली बघ. सकाळी शिमला मिरची. हो का? मी पण आणली दौंडवरनं, पण केलीच नाही अरे. संध्याकाळी करते मस्त शिमला मिरची. बाकी काय चाललंय मग? पाऊस नाही म्हणलं बरं आहे तिकडे बाबा. हटला आता तिकडचा पाऊस आहे ना. काही नाही, आराम. आराम चाललाय. बर बर, कर आराम. मग आता काय संध्याकाळी जायचं का गाडी घेऊन? हा हा. आणि होय रे स्वप्नील, रात्रीचे मग संध्याकाळचं गेले मग मध्ये कुठं धाबा बिबा लागला तर थांबतो ना रात्रीचं, का रात्रीची गाडी चालवतो? नाही, उद्या. उद्या जाणार आहे. हा, मग करा मस्त. आता काय, उद्या जायचं सकाळी. उद्या काय जालन्यालाच का?
अर्चना ताई आली बघ ना, लाईक करून पण नाही गेली, तशीच गेली कमेंट करून. थांबतो धाब्यावर, तिथेच जेवलो, तिथेच झोपतो. हा, तिथं जेवायचं, तिथं झोपायचं, पहाटे उठून चालवायचे ना. झोपायची सोय असते का रे स्वप्नील? म्हणजे रूमचे पैसे बिशे द्यावं लागत असतील ना, का गाडीतच झोपायचं? नाही ग, गाडीतच. हा, गाडीतच, तेच ना. मग काय करतो आता? माणसं असतात ना रे धाब्यावर, कसं रात्रभर पहाटेपर्यंत लोक असतात. पहाटे बी चालूच असते म्हणजे धाबा. पहाटे बी लगे लोक सुरुवात चहा पाण्याला यायला सुरुवात करतात, चालूच असतो. म्हणजे मग भीती नसती ना, येणारे जाणारे असतात. गाडीत का होईना निवाऱ्याला आपलं झोपायचं, तेवढं बरं आहे बाबा. किती तास लागतात वगैरे नाशिकवरनं जालन्याला जायला? 2-4 घंटे तरी लागत असतील. आमच्या सगळ्या गाड्या असतात तिथं. हा का? मग काय टेन्शन, मग जोडीला बी असते म्हणायचं. तुझे ते माग वाघाचं सांगितलं होतं बाबा, त्याच्याने लय भीती वाटते बाबा. वाघाचं नव्हतं येऊ सांगितलं माग. अविनाश दादा तर किती चिडवायचे तुला रे.
काय रे वाघाचं?
वाघ दिसलेला त्याला.
काय?
आता मोठी गाडी आहे माझ्याकडं. हो का? नीट बाबा सांभाळून जात जा स्वप्नील. वाघ दिसलेला रे, ट्रक आहे. हो का? अरे बापरे.
कसं होते बाईकवर का कारवर?
टेम्पो, टेम्पो चालवत होता. लघवीला थांबवली गाडी, समोर लघवीला उभा राहिला, समोर वाघच बसला होता
हो.
झाडाच्या आड.
मग आज निवांत. अविनाश दादांचा फोन येतो का रे स्वप्नील? आता मी वाघ, आता मी वाघ राहतो. काय? आता मी वाघ राहतो. नाही तो. कोण, अविनाश दादा होय? तेव्हाच लाईव्हला येत नाही. मी म्हणलं किती दिवस झाले लाईव्हला येतच नाही. म्हणलं काय येत नाही, काय बोलला नाही, पण जाणार होता काय असं. त्या दिवशी लाईव्हला आला, एक दिवस आला होता. एक दिवस आला होता ना अविनाश दादा, लय वैतागले होते. म्हणलं काय कशाचं जेवण काय नाही, पहाटेपासून दिवसभर काम. म्हणलं रातचे 12 वाजले तरी काम चालत होतं, खाणं नाही पिणं नाही सांगत होते. तेवढेच आलेले लाईव्हला. म्हणले मी सकाळी येतो लाईव्हला, ठीक आहे म्हणलं. त्याच्यावर काही लाईव्हलाच आले नाही. त्याच्यावर मग ते तिकडं काय म्हणलं नाही की मी फॉरेनला जाणार आहे काय. Bye bye.
Truck होता का बाबा, टेम्पो साधा छोटा असा होता?
हा.
टेम्पो होता छोटा का मोठा ट्रक होता?
टेम्पो होता म्हणलं तर ट्रक काय होतं ह्याच्यात.
किती भीती वाटली असेल ना?
<laughs> गेल्या वर्षी.
लगेच पळाला असेल टेम्पो.
का जायचं सगळेच जण बाजारात होय रे अनु?
हा, चल ना, खाऊया मम्मी, चल ना. बर.
संध्याकाळी आणणार ना पप्पा चिकन लॉलीपॉप?
काय माहिती, चिकन लॉलीपॉप आणणार आहे मम्मी पप्पा?
नाही नाही, कबाब पाव आणणार आहे ना. हम तुम हम तुम हम तुम ये दो पास. काल किती गरम होत होतं ना ना आपल्याला, हे ना ना हे चांगल्या. काल आपल्याला आल्या आल्या किती गरम होत होतं बाबा.
जाऊ दे दीदी, वर सांगितले तर फेल नाही आला, त्याला चार कमी मार्क पडले.
बरं.
ही
अर्चना ताई आली होती, लगेच गेली लाईव्हला. लाईक पण नाही केलं, तशी गेली.
तुला कधी वाघ दिसलाय? तुला कधी वाघ आलाय का? काय?
हा.
दीदी गायला जरा कधी कुणी बघितलं नाही ना कधी.
बोला, कमेंट करा सर्वांनी.
जाशील मग तू? होय रे, 7 वाजता ना हे ना तू जाशील एकटा?
फोन ठेवून जा. होय? फोन ठेवून जा.
चिनबाटा फोन ठेवून जात असतोय.
देखील नका मग चाललाय तर बाजारात फोन कर बघतो पिक्चर. होय, कर बघतो पिक्चर देखील नका मला.
काय करायचंय फोन करून?
काय?
चला बाय. कोणाची कमी नाही ना.